नमस्कार, न्यूज नाईन्टीन नेशनमध्ये आपलं स्वागत आहे. तळोदा तालुक्यातील सोमावल येथील जिल्हा परिषद शाळेकरिता इमारत बांधकाम भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न. इमारत भूमिपूजन राज्याचे क्रीडा मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अक्कलकुवा धडगाव मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी नयन गोयल, मकरंद पाटील, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, तळोदा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, भारतीय जनता पक्षाचे नंदुरबार जिल्हा महामंत्री बळीराम पाडवी, कैलास चौधरी, अक्कलकुवा तालुका भाजपा अध्यक्ष नितेश पाडवी, तळोदा शहर अध्यक्ष गौरव वाणी, शहादा तालुका मंडळ अध्यक्ष नितीन पाटील आदी या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक बागले यांनी केले. इमारत भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये अध्यक्षांनी व विविध मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. न्यूज नाईन्टीन नेशनसाठी ब्युरो रिपोर्ट, अक्कलकुवा. महाराष्ट्रातील व आपल्या आजूबाजूच्या परिसरातील नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी न्यूज नाईन्टीन नेशन चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. धन्यवाद.
आज आपण चार खोलीची शाळा आपण भूमिपूजन केले आहे. पण मला सांगताना माझ्या तालुक्याच्या जर विषय केला तर माझ्याकडे सर्वपेक्षा जास्त कदाचित महाराष्ट्रामध्ये एकाच वेळे एवढे शाळा दिल्या की नाही दिल्या, पण माझ्या मतदारसंघामध्ये बावन्न शाळा दिली आहे साहेबांनी, एक दोन नाही बावन्न शाळा.
राजकीय अनुभवात मी पहिल्यांदाच पाहिलं की पालकमंत्री काय असतो, कसा असतो आणि त्याची जबाबदारी काय असते, तर ते एकमेव उदाहरण देता येईल ते म्हणजे आपले आदरणीय पालकमंत्री कोकाटे साहेब. सहा वर्षामध्ये आता आमच्या दादांनी सांगितलं की सहा वर्षामध्ये त्यांना काही भेटलं नाही, मला देखील काहीच भेटलं नाही. जे काही आम्ही आणलं ते मंत्रालयातून आणलं. या जिल्ह्याला पालकमंत्री अनेक लाभून गेले, परंतु जो काही फक्त एक नावाला काही निधी द्यायचा तेवढा आम्हाला दिला, त्यानंतर काहीही दिलं नाही. ह्या जिल्ह्यामध्ये शिक्षणाची दुरवस्था आहे, ह्या जिल्ह्यामध्ये आरोग्याची दुरवस्था आहे, परंतु कधी कोणत्याही पालकमंत्र्यांनी त्याच्याकडे गांभीर्याने कधी पाहिलं नाही. प्रथमच दीर्घकाळानंतर मी सांगतोय, दीर्घकाळानंतर पहिल्यांदा अतिशय नियोजन पद्ध पद्धतीने प्रत्येक हेडखाली प्रत्येक कामाला त्या ठिकाणी नियोजन पद्धत पद्धतीने माननीय आपले पालकमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या जिल्हाधिकारी महोदया तसेच तत्कालीन सीओ साहेब यांनी अतिशय नियोजन पद्धतीने जे काही हेड आहेत आपल्या जिल्ह्यातले, ते मग आरोग्याचे असतील, शिक्षणाचे असतील, शेतीविषयक असतील, कृषीविषयक असतील आणि इतर जे काही असतील, लघु पाटबंधारे असतील, जे काही जेवढे विभाग आहे त्या सर्व विभागांकडे अतिशय बारकाईने त्या ठिकाणी लक्ष देऊन प्रत्येक हेड खाली त्या ठिकाणी निधी जो असतो डीपीसी मध्ये तो प्रत्येक निधी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला.
झाला आणि नंदुरबार येथे पालकमंत्री दाखवण्यात आलं. तसा मी नंदुरबारसाठी फार नवखा होतो. काही राजकीय ओळखी माझ्या विधानसभेच्या माध्यमातून काही लोकांच्या होत्या, पण प्रत्यक्षात विकासाच्या कामामध्ये या जिल्ह्याची परिस्थिती काय आहे या संदर्भातली माहिती मी फारशी या ठिकाणी घेण्याचा कधी प्रयत्न केला नाही. एवढंच माहिती आहे की हा आदिवासी बहुल तालुका आहे, आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ग्रँट आदिवासी विभागामार्फत दिल्या जातात, पण त्याचा पाहिजे तसा उपयोग, पाहिजे तसा वापर व्यवस्थितपणे होत नसल्याच्या तक्रारी पहिल्या मीटिंगमध्ये मला या ठिकाणी प्राप्त झाल्या. मी या जिल्ह्याचे चारही आमदारांना एकत्र बोलवलं, त्यांना हेही सांगितलं, निवडणुकीपुरते पक्ष असतात, निवडणूक गेल्यानंतर विकास हा तुमच्या सर्वांच्या आमच्या सर्वांच्या साठी करायचा असतो. विकासासाठी जनता आपल्याला निवडून देते. लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी लोकांच्या आशा आणि अपेक्षा आपल्याकडे खूप आहेत. त्या जर आपण पूर्ण करू शकलो नाही तर राजकीय पद, राजकीय मान सन्मान ही काही भूषणाची पदं नाही. म्हणून भूषणासाठी आमदारकी नसावी, लोकांच्या कल्याणासाठी आमदार झटलं पाहिजे. त्यामुळे आपण सर्वजण ज्या सूचना करा, ज्या अडचणी आहेत त्या अडचणी माझ्याशी शेअर करा. तुम्ही सांगेल त्या पद्धतीने तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्तचा निधी मोठ्या प्रमाणात कसा उपलब्ध करून देता येईल आणि ह्या जिल्ह्यामध्ये जो काही बॅकलॉग या ठिकाणी दिसतोय तो बॅकलॉग आपल्याला कसा भरून काढता येईल यासाठी मी या ठिकाणी पहिल्या दिवसापासून प्रयत्न केला.